अ, मी प्राध्यापक कराड राजेंद्र माधवराव, राहणार दौलत निवास, कराड नगर, अहमदपूर इथला मी रहिवासी आहे. मागच्या सात आठ महिन्यापासून अहमदपूर नांदेड रोडवर दौलत निवासच्या समोर बाजूलाच श्री हनुमान मंदिर आणि या आमच्या घरापासून जवळपास पन्नास मीटर अंतरावर श्री विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. घराच्या समोर कुरेशी यांचं एक जनता सेवा मटन शॉप म्हणून मागच्या सात आठ महिन्यापासून सुरू केलेलं आहे. त्यांना वेळोवेळी तोंडी वगैरे सूचना देऊनसुद्धा त्यांनी माझ्याकडे लायसन आहे, माझा हा परंपरागत व्यवसाय आहे, याच्यावरच माझी रोजीरोटी आहे आणि त्याच्यामुळं मी हा व्यवसाय बंद करू शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. याबाबत आम्ही <clears throat> जवळपास पन्नास पंचावन्न लोकांनी अ, आम- माझे काका श्री जीवनराव दौलतराव कराड यांच्या पुढाकाराने निवेदन तयार करून प्रत्यक्ष कराडनगरच्या अ, भजनी मंडळ असेल, इथं राहणारे सुज्ञ नागरिक असतील, स्थानिक रहिवासी असतील, यांच्या सगळ्यांच्या स्वाक्षरीसह हे निवेदन अ, माननीय पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन अहमदपूर यांना, त्याचबरोबर अ, माननीय अ, शिवसाहेब नगर परिषद अहमदपूर यांना, माननीय उपजिल्हाधिकारी अहमदपूर यांना, त्याचबरोबर अ, माहितीस्तव माननीय जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय लातूर यांना, तसंच अ, माननीय एस पी साहेब लातूर यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याबाबत अद्यापपर्यंत कसल्याच प्रकारची कार्यवाही झालेली नाही. आमच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये दर गुरुवारी प्रत्येक एकादशीला, त्याचबरोबर अमावस्या, पौर्णिमा यावेळी भजन किंवा वेगवेगळ्या प्रकारचे धार्मिक कार्यक्रम असतात. दररोज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये दर्शनासाठी, पूजा अर्चेसाठी येणाऱ्या भाविकांची संख्या फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि हे समोरच दुकान सुरू असल्यामुळं मांस विक्रीचं येणाऱ्या जाणाऱ्या भाविक भक्तांना याचा फार मोठ्या प्रमाणावर त्रास होत आहे. कराडनगरचे सगळे रहिवासी हे अतिशय धार्मिक श्रद्धाळू लोक आहेत आणि याबाबतची योग्य अशा प्रकारची उपाययोजना आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून जर योग्य प्रकारे या याला वाचा फुटली आणि सर्वांना जर योग्य प्रकारचा न्याय मिळाला तर निश्चितच म्हणजे ही एक चांगली बाब ठरेल. एवढंच नाही तर रोड दौलत निवासच्या पूर्वेकडं लातूर नांदेड रोडच्या पूर्व बाजूला नाली नसल्यामुळं विठ्ठल रुक्माई मंदिराच्या समोर पाऊस पडल्यानंतर जे पूर्णपणे पाणी साचतं ते पाणी पूर्णपणे मंदिरात येतं. त्यानंतर दौलत निवासच्या समोरसुद्धा जिथं म्हणजे मांस विक्री केली जाते तिथं सिमेंटचं दुकान आहे, बाजूलाच रोकडेश्वर ॲक्वा आहे जे चांगल्या प्रकारच्या पाण्याचे वितरण म्हणजे पुरवठा करतात नागरिकांना. तर तिथंसुद्धा पाणी साचल्यानंतर ते पाणी सरळ रोडच्या पश्चिमेकडं म्हणजे घरामध्ये पाणी घुसत आहे. याबाबतसुद्धा नगरपालिकेला वेळोवेळी म्हणजे विनंती करूनसुद्धा अद्याप याबाबत कसल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही. फक्त एक दिवस नाली साफ करण्याचा प्रयत्न केला पण पाण्याला कसल्याच प्रकारची वाट करून दिलेली नाही. आमच्या कराडनगरच्या महिला भजनी मंडळ ज्यांची संख्या जवळपास पन्नास पंचावन्न आहे, आता नवरात्रीचा उत्सव सुरू होत आहे आणि कार्तिक महिन्यामध्ये एक महिना दररोज पहाटे पाच वाजता काकड्याचा कार्यक्रम असतो श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये. जवळपास शंभरच्या वर महिला भजन आणि अभिषेकासाठी वगैरे मंदिरात एक महिना येत असतात. तर ही अशीच मांस विक्री जर सुरू राहिली, मंदिरामध्ये जर पाणी यायला लागलं तर त्यामुळं एक प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे देवस्थानला मोठ्या प्रमाणावर अडचणी येत आहेत. दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी श्री विठ्ठल रुक्माई देवस्थानचा वर्धापन दिन आहे. हरिभक्त परायण श्री सुपेकर महाराजांचं कीर्तनसुद्धा मंदिराच्या मंदिरात आहे आणि अन्नदानाचा कार्यक्रमसुद्धा आहे. तर ही मांस विक्री आणि पाण्याचा त्रास असाच जर राहिला तर एक प्रकारे भाविक भक्तांना फार मोठ्या प्रमाणावर त्रास आहे. आमची कराडनगरवासियांची नगरपालिका असेल, अहमदपूरचं पोलीस स्टेशन असेल, तहसील कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय किंवा पोलीस प्रशासन या सर्वांना अशा प्रकारची नम्र विनंती आहे की आपण याबाबत लवकरात लवकर कठोरात कठोर पावलं उचलून संबंधितावर योग्य ती कार्यवाही करावी आणि आम्हाला न्याय द्यावा. नाहीतर पुढं आता एक निवेदन दिलेलं आहे, आणखी आम्ही चार आठ दिवस वाट बघू आणि याच्यानंतर आमचं भजनी मंडळ आणि त्या तो मोर्चा घेऊन आम्ही सरळ कराडनगर येथून भजन करत नगर परिषद अहमदपूर, एखाद्या दिवशी तहसील कार्यालय अहमदपूर आणि कार्यवाही झालीच नाही तर आम्हाला नाविलाज असतो पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा म्हणजे भजन करत येऊन बसावं लागेल. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही कदापिही मागे हटणार नाही. धन्यवाद.
मी जीवन दौलतराव कराड, श्री हनुमान मंदिर आणि श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर या मंदिराचा मी व्यवस्थापक व्यवस्थापक आहे. या ठिकाणी आमच्या मारुती मंदिराच्या आणि हनुमान मंदिराच्या समोर मांस विक्री करण्याकरता एक दुकान घातलेलं आहे. त्यांना आम्ही जाऊन विनंती केली की हे मंदिराचा परिसर आहे आणि जवळपास जवळ तीस मीटरच्या आत हे मांस विक्रीचं दुकान आहे. तरी त्यांना विनंती केली की आम्ही तुम्ही हे इतर व्यवसाय करू नका तुम्ही, परंतु ते ऐकायला तयार नाहीत. त्याच्यामुळं आम्ही पोलीस स्टेशनला, त्याच्यानंतर मुख्याधिकारी साहेबांना यांना निवेदन दिलं आम्ही की हेच हे मांस विक्रीचं व्यवसाय बंद करा, तुम्ही इथं करू देऊ नका मंदिरासमोर, कारण या ठिकाणचे जे लोक आहेत हे सगळे नाराज व्हायला लागलेले आहेत. हे भाविक भक्तांना हे मांस विक्री करत असल्याला हे पाहून मंदिरात जावं लागाले, त्याच्यामुळे हे दुःखी व्हायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे माझी एक विनंती आहे की ह्याची साहेबांनी ताबडतोब याच्यावर कारवाई करावी आणि हे मांस विक्रीचा व्यवसाय इथून त्यांना जिथं जर ठिकाण दिलेलं आहे तिथं करण्याकरता यांना पाठवावं, ही आमची विनंती आहे. एवढं बोलून मी प्रशासनाला आणि नगरपालिकेला विनंती करतो की तुम्ही हे काम करावं. धन्यवाद.
समजा दुकान जर नाही उठली तर तुमची भूमिका काय असणार आहे?
हो, आता जर समजा या ठिकाणाहून त्यांनी दुकान जर उठवलं नाही तर आम्हाला एकच करावं लागेल की लोकशाही मार्गानं त्यांच्या दारामध्ये जाऊन बसावं लागेल, भजन करत बसावं लागेल, त्यांना विनंती करावं लागेल, उपोषण करावं लागेल. अशा प्रकारे या पायरीनं आम्हाला चालावं लागेल. ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार, मी संदीप बाबूराव जायभाये, कराडनगरलाच राहतो मी सुद्धा. आणि हे जे जनता सेवा चिकन मटन शॉप जे आहे हे माझ्या घराच्या अगदी बाजूलाच आहे. आम्ही त्याला दोन तीन वेळेस सांगितलं प्रेमाने की बाबा ते दुकान बंद कर म्हणून, तर त्यांनी सांगितले की माझ्याजवळ लायसन आहे, मी काय दुकान बंद करणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करून घ्या. त्याच्यानंतर आम्ही एक निवेदन लटपटे मॅडमला दिलं होतं, दुसरं निवेदन सी ओ साहेबांना दिलं होतं, तिसरं निवेदन आम्ही पी आय साहेबांना दिलं होतं. आणि हे निवेदन दिलं होतं आम्ही पंचवीस आठ पंचवीसला. पण एवढे दिवस उठूनसुद्धा अजूनसुद्धा कोणतीच कारवाई झालेली नाही आहे. तुमच्या माध्यमातून आम्ही सी ओ साहेबांना सांगतो की लवकरात लवकर जर कारवाई झाली नाही तर दर एकादशीला दर गुरुवारी भजनी मंडळ भजन करतं म विठ्ठल रुक्मिणी मंदिरावर. जर कोणत्याच प्रकारची कारवाई झाली नाही तर हे सगळं भजनी मंडळ सी ओ साहेबांच्या दारामध्ये भजनाला बसणार आहे. तरी सर्व प्रशासनाला एक विनंती आहे की लवकरात लवकर हे जनता सेवा चिकन शॉप बंद करावं, नाहीतर ह्याचे स्थलांतर करावं, एवढी तुमच्या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करतो. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव जयदीप नागरगोजे. मी कराडनगरचा रहिवासी आहे. तसेच माझं कराड नगर विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर ती शिव ऑनलाईन सेंटर म्हणून एक शॉप आहे आणि आमच्या जस्ट शॉपच्या बाजूलाच एक मांस विक्रीचं दुकान चालू केलेलं आहे जनता सेवा नावाने.
त्याचा आम्हाला किंवा आमच्या ग्राहकांना भरपूर त्रास होत आहे. त्याचबरोबर एकदम मंदिराच्या समोरच हे मांस विक्री म्हणजे बेकायदेशीर आहे. त्यांना नगरपालिकेने एक स्वतंत्र जागा दिलेली आहे, त्या जागेमध्ये त्यांनी करावं किंवा त्यांच्या अशा ह्या मांस विक्रीमुळे मला एकट्यालाच नसून पूर्ण कराड नगर येथील रहिवाशांना, त्याचबरोबर इथं जे शॉपवाले आहेत, म्हणजे आता त्या मांस विक्रीच्या साईडलाच एक वॉटर प्लॅन्ट आहे पाण्याचा, त्यांना पण त्रास आहे, त्याचबरोबर इथल्या रहिवाशांना पण त्रास आहे आणि भरपूर लोकांना यांचा त्रास आहे. त्यामुळे एक माझी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर त्या जनता सेवा चिकन शॉपवरती कार्यवाही करावी.